नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती जळगाव या ठिकाणी एकोणनव्वद क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी सातशे तीन क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार सहाशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे दोन रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी तीन हजार तीनशे चार क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी पासष्ट क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर या ठिकाणी चौदाशे क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, जाते लाल तूर. बाजार समिती आंबेजोगाई या ठिकाणी आठ क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, जाते लाल तूर.